पिढीतलं म्हणजे आत्ताच्या पिढीतलं बाबासाहेबांच्या प्रती व्यक्त होणारं सर्वात चांगलं पुस्तक म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं आणि जे जगदीश शब्द याच्यामध्ये जे सांडलेले नाही तर ते प्रगटलेले शब्द आहेत, ते प्रबोधनाचे शब्द आहेत, ते बाबासाहेबांचे शब्द आहेत. म्हणून जगदीश शब्द या माझ्या नवो नवोदित लेखकाला मी विभाग प्रमुख सत्येंद्र चव्हाण व्यक्तिशः आणि माझ्या संस्थेच्या तर्फे, खरं तर त्यांच्यावर माझं प्रचंड प्रेम आहे, ते मला अभिप्राय गेले खूप दिवस मागतायत, परंतु मी ह्या एक जानेवारी चोवीसच्या नियोजनामध्ये अत्यंत व्यस्त असल्यामुळं मी अभिप्राय त्यांना अजून देऊ शकलो नाही. परंतु आता जे मी काय बोलतोय हीच माझी माझे अभिप्राय आपल्याबद्दलचे आहेत. कारण कुठलाही लेखक विचारवंत जेव्हा एखादं साहित्य निर्मित करत असतो तेव्हा ते साहित्य एक दोन वर्षाचं साहित्य नसतं, तर त्याच्या जन्मापासूनची ती अखंड परंपरा चालू असते आणि तेव्हाच ते शब्द त्याला त्या त्या वयामध्ये अशा पुस्तकांपर्यंत घेऊन जातात. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ही खरी Jagdish ओहोळांची खरी आदरांजली मी मानतो. बाबासाहेबांना खरं अभिवादन कसं अपेक्षित आहे हे आम्ही barti या संस्थे संस्थेमधून विद्यार्थ्यांना घडवण्याचा जो प्रयत्न करतो, तर ही पुस्तकच आपल्याला आपले मार्गदर्शक आणि ही पुस्तकच आपल्याला बाबासाहेबांपर्यंत घेऊन जातील याबद्दल आमच्या मनात कुठली शंका नाही. आणि आज एक जानेवारी दोन हजार चोवीसच्या या विजय महोत्सवानिमित्त हे माझे सगळे बाबासाहेबांवरती प्रचंड प्रेम करणारे लोक महाराष्ट्राच्याच कानाकोपऱ्यातून नव्हे तर देशभरातून बाबासाहेबांना पाहायला इथं येतात आणि या स्तंभाला आपल्या पूर्वजांना ज्यांनी शौर्य गाजवलं त्यांना नमन करतात, वंदन करतात. त्या भूमीवर जगदीशरावांचं हे जग बदलणारा बाप माणूस आम्ही दाखवू शकलो या फेअरमधून, ज्या फेअरचं नाव आहे doctor Babasaheb Ambedkar wisdom book fair. त्याच्यामधली ही हायलाईट व्हावी ही माझी कळकळीची विनंती जनतेला राहील. आणि जगदीशला मी पुन्हा एकदा सदिच्छा व्यक्त करून तथागताच्या चरणी प्रार्थना करतो की माझ्या संपूर्ण युवकांनी जगदीशचा तर आदर्श घ्यावा, परंतु जगदीशच्या अगोदर जे आपल्या सगळ्या लेखकांच्या पिढ्या घडल्या, ज्या आत्मचरित्राच्या पिढ्या घडल्या आणि ह्या पिढ्या ह्या बाबासाहेबांच्याच वारसदार आहेत.
सर पण खूप चांगले लेखक आहेत. सरांचं पण पुस्तक महाराष्ट्रात देशात गाजलेलं आहे याच्या आधी.
मी छोटंसं छोटंसं आत्मकथन लिहिण्याचा प्रयत्न केला.
सरांच्या आत्मचरित्राने हा हा.
परंतु परंतु दीपक भाऊ त्या पुस्तकाचे सूत्रसंचालक होते.
सरांचं पुस्तक आहे.
न्यायमूर्ती कोळसे पाटील, रावसाहेब कसबे सारखे दिग्गज साहित्यिक आणि कुलगुरू पुणे विद्यापीठांचे वासुदेव गाडेजी, हे सगळे रती महारथी त्या पुस्तकाला होते.
येस येस खूप मोठ्या मोठ्या माणसांचे अभि अभिप्राय आहेत. येस येस
त्यानंतर जे आपण लिखाण केलंय ते आता भीमा कोरेगावच्या युद्धावर केलंय आणि छत्रपती संभाजी महाराजांवर केलंय. हा हा आमचा हा संशोधनाचा विषय आहे.
तुमच्या संशोधनाचा विषय आहे.
खूप खूप मित्रा तुला सदिच्छा आणि तुझ्याकडून मी फुकट पुस्तक मागणार नाही. मी माझ्या जनतेला मी आवाहन करेल की अशा नवोदित लेखकांचा आर्थिक कणा मोडून काढू नका, त्यांची पुस्तकं विकत घ्या आणि मोठमोठ्या लोकांना तर अजिबात फुकट पुस्तक देऊ नका, एवढीच एक विनंती.
ओ रामदासजी,
जय
Thank you.
इकडे.
भीम, जय शिवराय. या.